नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज 50 Days 50 Writings या आपल्या चॅलेंजचा आज पहिला आठवडा पूर्ण होतोय. आज त्याचा 7वा दिवस आहे. आजचं आपलं रायटिंग हे ॲस्ट्रॉलॉजीबद्दल असणार आहे, किंवा आजची आपली जी स्टोरी आहे ते ॲस्ट्रॉलॉजीबद्दल असणार आहे. स्वामी विवेकानंदांच्या भाषेत सांगायचं झालं तर कुणाला हात दाखवणं हे दुबळेपणाचं लक्षण आहे, हे कमकुवत मनाचं लक्षण आहे. विवेकानंदांच्या मते ॲस्ट्रॉलॉजी हे ग्रीकवरून आलेलं सायन्स आहे आणि ॲस्ट्रॉनॉमी हे भारताचं सायन्स आहे. आपलं शास्त्र ते घेऊन गेले आणि त्यांचं शास्त्र ते आपल्याला देऊन गेले, असं विवेकानंदांचं मत होतं. जर आपल्याला या शास्त्रावर विश्वास असेल तर शुभेच्छा आहेत, पण माझा वैयक्तिक या शास्त्रावर फारसा विश्वास नाही. हे सांगत असताना विवेकानंद एक स्टोरी सांगतात की एक राजा असतोय आणि त्या राजाला एक ज्योतिषी येऊन भेटतोय आणि सांगतोय की येत्या 6 महिन्यात तुमचं निधन होणार. राजा हे ऐकूनच आजारी पडतोय. सगळा दरबार चिंतेत जातोय. पण हे ज्या दिवशी घडतंय त्या दिवशी त्या राजाचा प्रधान हा तिथं उपस्थित नसतो, तो मंत्री तिथं उपस्थित नसतो. दुसऱ्या दिवशी तो येतोय, तो बऱ्यापैकी हुशार असतो. तो म्हणतोय की त्या ज्योतिषाला आपण परत बोलवून घेऊ. त्याच्या सल्ल्यानुसार त्याला परत बोलवून घेतलं जातं. राजा चिंतेत असतोय, प्रजा चिंतेत असते. अशा वेळी त्याला परत विचारलं जातं की बघ, तुझ्याकडनं काय चूक झाली आहे का, तुझ्या बघण्यात काय चूक आहे का? इतका ठणठणीत राजा, त्याला 6 महिन्यात काय होतंय, युद्ध सुद्धा नाही समोर. तर तो म्हणतोय की विधिलिखित आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार 6 महिन्यानंतर राजाचं निधन होणार. प्रधान म्हणतोय बघ, परत विचार कर. ज्योतिष म्हणतोय नाही, हे असंच होणार. या सगळ्यावर प्रधान एक उपाय काढतोय. प्रधान म्हणतोय ठीक आहे, राजांचं तर मी मान्य करतो, तू मला पहिला सांग की तू कधी मरणार आहेस. त्यानंतर तो कुंडलीशास्त्रात बघतोय आणि म्हणतोय की 12 वर्षानंतर माझा मृत्यूयोग आहे. प्रधान त्याला आठवण करून देतोय की तू राज दरबारात उभारलेला आहेस आणि इथं खोटं बोललास तर मृत्यूदंड आहे. तो म्हणतोय नाही, हे विधिलिखित शास्त्र आहे आणि मी 12 वर्षानंतर मरणार. असं म्हणल्याबरोबर प्रधान म्यानातनं तलवार काढतोय आणि त्याच्या गळ्यावरनं फिरवतोय आणि राजाला म्हणतोय, बघा राजदरबारात खोटं बोलत होता, नंतर मरणार म्हणला आणि आत्ताच मेला. आता मला एका त्या फिलॉसॉफरचं नाव आठवत नाहीये, मला माफ करा, पण त्याची एक फिलॉसॉफी मला फार आवडते. तो म्हणतो की सगळ्यात काम करायला सोपं सेक्टर कुठलं, तर एखाद्याचं भविष्य सांगणं. आणि त्याचं कारण असं आहे की तुम्ही दुसऱ्या कुठल्याही सेक्टरमध्ये जा, 100 कमिटमेंट्स द्या आणि त्यातल्या 2 पाळू नका. ज्या 2 तुम्ही पाळणार नाही लोक तेच धरून बसतील. आणि ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही 100 कमिटमेंट्स द्या आणि त्यातल्या 2च बरोबर होतात, लोक तेच धरून बसतील. शेवटी हा प्रत्येकाचा श्रद्धेचा विषय आहे. कोणाच्या श्रद्धा दुखावणं हा माझा हेतू असू शकत नाही. पण माझं असं मत आहे की आपल्या देशातल्या, आपल्या भागातल्या, आपल्या गावातल्या तरुणांचा कशाही पेक्षा स्वतःवर आणि स्वतःच्या मनगटावर विश्वास असला पाहिजे. या सगळ्याला मला शब्दातनं बांधायचं होतं. मी एकदा असंच लिहिलं होतं, स्वाभिमानानं उभं राहायचं असेल तर पाठीचा कणा दणकट करावा लागेल. जिवंत राहण्यासाठी लाटांना किनाऱ्यांना थडकत राहावं लागेल. हातांच्या रेषांवरनं नाही समजणार. अंदाज भविष्याचा घ्यायचा असेल तर तुम्हाला माझं मनगट बघावं लागेल. धन्यवाद.